विद्यार्थी मित्रो, आज 5 जून 2025. संपूर्ण विश्वभरामध्ये आज 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून संपूर्ण विश्वभरामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण आपल्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेच्या माध्यमातून विविध या विभागाच्या अंतर्गत, त्यामध्ये राष्ट्रीय हरित सेना योजना, त्याचबरोबर स्काउट गाईड योजना आणि प्रशालेच्या इतर सर्व योजनांच्या माध्यमातून आज विश्वभरामध्ये जागतिक पर्यावरण दिन हा ज्या वेगवेगळ्या संकल्पनेतून साजरा केला जातो आहे, त्याचीच एक संकल्पना 2025साठी दिलेली जी संकल्पना आहे, जी थीम आहे, ती प्लास्टिक प्रदूषणाचा अंत ही मुख्य थीम आहे. आणि त्याच्या अंतर्गत आज आपण सर्वप्रथम वृक्षारोपण आणि त्याचबरोबर प्लास्टिक प्रदूषण टाळण्यासाठी आपल्या प्रशालेच्या परिसरामध्ये असणारं प्लास्टिक गोळा करून त्याचा नायनाट कसा करता येईल, त्याचा अंत कसा करता येईल, यासाठी आपण वर्षभर प्रशालेच्या माध्यमातून हा उपक्रम राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून आणि प्रशालेच्या माध्यमातून संयुक्त राष्ट्रसंघाने जी काही संकल्पना थीम दिलेली आहे त्या अंतर्गत आज आपण ही संकल्पना प्रत्यक्षात या ठिकाणी उतरवणार आहोत. त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी गतवर्षापासून म्हणजे 2024 पासून एक पेड माँ के नाम ही संकल्पना प्रत्यक्षात राबवायला सुरुवात केलेली आहे आणि त्याची सुरुवात या जागतिक पर्यावरण दिनाच्या दिवसापासून सुरू झालेली आहे. गतवर्षी आपणही आपल्या प्रशालेच्या माध्यमातून 100हून अधिक रोपांची त्या ठिकाणी लागवड केलेली होती. प्रत्येक माता पालकांना या ठिकाणी बोलवलेलं होतं. परिसरातील माता पालक, त्याचबरोबर आपल्या विद्यार्थिनींच्या माता पालकांना या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि तीच संकल्पना आजही आपण या ठिकाणी प्रत्यक्ष या ठिकाणी उतरवत आहोत. आणि त्यासाठी म्हणून आपल्या प्रशालेचे आदरणीय प्राचार्य श्री ए. एस. सावंत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या विभागाचे आदरणीय पर्यवेक्षक श्री बडगुजर सर, त्याचबरोबर साबळे सर आणि सर्व अध्यापक बंधू भगिनी विद्यार्थी या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत. त्यांच्या सर्वांचंच मी या ठिकाणी अगदी मनपूर्वक या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि या निमित्तानं आदरणीय सरांनी आम्हाला या निमित्तानं एक दोन शब्द मुलांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी ही जी संकल्पना आहे त्या संकल्पनेच्या माध्यमातून शुभेच्छा द्याव्यात. आणि इथं उपस्थित असणाऱ्या माता पालकांना मी त्यानंतर विनंती करेन की त्यांनी प्रत्येकाने आपल्या पाल्याच्या सोबत एक एक रोप या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. आणि पाल्यांना म्हणजे विद्यार्थिनींना एक विनंती आहे, हे लावलेलं रोप जे आहे ते एक पेड माँ के नाम या म्हणजे आपल्या आईच्या मातेच्या स्मरणार्थ आपण लावतोय, त्याची जाणीव ठेवून वर्षभर त्याची आपण देखभाल करणार आहोत आणि त्यासाठी म्हणून आपण या रोपांची त्यानंतर देखभाल करायची आहे आणि ही संकल्पना आपण वर्षभर या पद्धतीनं राबवणार आहोत. अशा या राष्ट्रीय हरित सेनेच्या उपक्रमाअंतर्गत आणि त्याचबरोबर पर्यावरण दिनाच्या अंतर्गत ही संकल्पना या ठिकाणी प्रत्यक्ष आणतोय. सरांना विनंती, त्यांनी दोन शब्द या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
नमस्कार. लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सावंत सर, माझा सर्व सहकारी स्टॉफ, महिला स्टॉफ, आज जागतिक पर्यावरण दिन आणि या दिनानिमित्त देशाचे पंतप्रधान मोदीजींनी एक पेड माँ के नाम या संकल्पनेनुसार आज आपण एक जीवनावश्यक उपयोगी झाड म्हणजे शेवग्याचं झाड लावतोय. हे झाड मोठं झालं म्हणजे आपल्याला फळं देणार आहे आणि आपल्याला शालेय पोषण आहारामध्ये त्याचा वापर करायचा आहे. तर हे झाड आपण जपायचंच आहे आणि त्याचबरोबर प्लास्टिकचा अंत करायचा आहे. या कार्यक्रमासाठी श्री मलमे सर आणि सांस्कृतिक विभाग आणि त्यांची सर्व टीम यांनी खूप कष्ट घेतलं आणि थोड्याच वेळात हा संदेश जगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे त्यांनाही धन्यवाद देतो. आणि हे विद्यार्थी आपल्या घरी जाऊन जर आपल्या परिसरामध्ये जागा असेल तर आईच्या नावाने एक झाड लावा आणि ते जगवा, म्हणजे त्यांच्या स्मृती, त्यांच्या आठवणी आपल्याला आयुष्यामध्ये कायम राहतील, अशी मी सदिच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सूर्या.
तिचा फोटो आला पाहिजे.
बाळा,
मे मध्ये शेतात काम करायचं
हा. नाही, असं परत.
नाही, ते मुरमात जातात मुळ्या परत.
इकडे बघा. माती माती घाला, माती, नुसतं नको, माती घाला.
ए बाबा, हे बाईट आहे. बाईट अभ्यासक्रम विभागामार्फत आज आपण जागतिक पर्यावरण दिन एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी एक पेड आणि माँ के नाम या योजनेअंतर्गत आज विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या आईच्या आठवणीच्या प्रित्यर्थ तिची आठवण कायमस्वरूपी राहावी आणि ती स्मरणात राहावी या उद्देशानं पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या प्रांगणामध्ये विविध प्रकारची रोपं आज लावण्यात आली. त्यामध्ये पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या प्राथमिक विभागाचे पर्यवेक्षक बडगुजर सर, त्याचबरोबर पर्यावरणप्रेमी शिक्षक मलमे सर आणि सर्व सहकारी बंधू यांच्या वतीनं तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या वतीनं या प्रांगणामध्ये विविध रोपांची लागवड करण्यात आली. मी या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना, सर्व शिक्षक बंधू भगिनींना आणि सर्व समाजाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. प्रत्येकानं पर्यावरण हे जपलं पाहिजे आणि पर्यावरणाचा समतोल राखावा, चांगलं आरोग्य व्हावं, पाऊस दुष्काळ हे योग्य प्रमाणात यावं या उद्देशानं आपण पर्यावरण सर्वांनी रक्षण करूया, ते जपूया अशी सर्वांना विनंती करतो आणि परत एकदा पर्यावरण दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ठीक आहे विराज. विद्यार्थी मित्रांनो, आज 5 जून जागतिक पर्यावरण दिन. आपल्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस तसेच राष्ट्रीय हरित सेना जो केंद्र शासन पुरस्कृत हा विभाग आहे, त्या विभागाच्या माध्यमातून आपण विविध उपक्रम दरवर्षी वेगवेगळ्या माध्यमातून राबवत असतो. आणि या ठिकाणी जर परिसरात बघितलं तर हे दिसणारा जो हिरवागार असा संपूर्ण परिसर या ठिकाणी तुम्हाला दिसतोय, हा परिसर केवळ एका दिवसासाठी किंवा केवळ उपक्रमासाठी नाही, तर स्थायी स्वरूपात या पद्धतीनं या माळावरती फुलवलेलं हे हिरवगार नंदनवन जे आहे ते आपल्या प्रशालेचं यश आहे. आणि हीच संकल्पना आपण प्रत्यक्षात आपण दररोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण अंगीकार. जरा बंद, प्लास्टिक टाळू, प्रदूषण रोखू. प्लास्टिक.
धन्यवाद.
Thank you.
हे टोप्या जमा करा मुलींची.
सगळ्या टोप्या सगळ्यांनी एकत्र एकात एक घालायच्या आहेत, एकात एक बंच झाले पाहिजेत.
तुझ्याकडे जमा करायच्या टोप्या काय ग, कसं वाटत म्हणून तर तुझ्याकडे द्यायचं.
जे एकात एक घालावं असं बसू असं दाबून. टाकून देऊ नका, बसवा आतमध्ये.
हे बघ, इकडे दे. हे बघ, तुम्हाला काय हे बघा, बसते का? थांबा, एक एक डझन थांबा, गडबड करू नका.